एका देशात डास सापडतात तेही फक्त 3. पण या डास सापडण्याच्या घटनेची जगभर चर्चा होते. जगातल्या सगळ्या माध्यमांकडून या घटनेची दखल घेतली जाते. सोशल मीडियावरही याची बरीच चर्चा होते. कारण काय तर हा देश मॉस्किटो फ्री कंट्री म्हणून ओळखला जायचा. मॉस्किटो फ्री देशात डास सापडल्यामुळे या घटनेबद्दल एवढं बोललं गेलं. पण हा देश आहे कुठला तर आइसलँड. आइसलँडमध्ये डास सापडण्याच्या घटनेकडे जागतिक हवामान बदलाचा महत्त्वाचा भाग म्हणून पाहिलं जातंय. इथे डास सापडणं हा सगळ्या जगाच्या पर्यावरणासाठी एक इशारा असल्याचंही काहींचं म्हणणं आहे. पण आइसलँडमध्ये डास सापडण्याच्या घटनेकडे जागतिक हवामान बदलाचा भाग म्हणून का बघितलं जातंय? आतापर्यंत या देशात डास का सापडत नव्हते आणि मॉस्किटो फ्री कंट्रीमध्ये डास कसे सापडले? सगळ्या प्रश्नाची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आइसलँड हा नॉर्थ युरोपमध्ये वसलेला एक छोटा देश. नावाप्रमाणेच आइसलँडमध्ये नजर जाईल तिकडे फक्त बर्फ आहे. हा देश दोन गोष्टींसाठी ओळखला जातो. पहिली म्हणजे आईस आणि दुसरं म्हणजे फायर. आइसलँड जगभरात प्रसिद्ध असण्याची इतरही अनेक कारणे आहेत. आइसलँडमध्ये असलेल्या हिमनद्या, ज्वालामुखी, धबधबे, ग्लेशियर आणि तिथलं नॉर्दर्न लाईट या सगळ्याची जगभरातल्या पर्यटकांना नेहमीच भुरळ पडत असते. पण आइसलँड सध्या एका वेगळ्या कारणासाठी बातम्यांमध्ये. कारण आहे तिथे सापडलेले 3 डास. आइसलँडमध्ये सापडलेल्या या 3 डासांची दखल सगळ्या जगभर घेतली गेली. कारण या महिन्यापर्यंत पृथ्वीवर आइसलँड आणि अंटार्क्टिका ही दोनच ठिकाणं पूर्णपणे डासमुक्त म्हणून ओळखली जायची. मागची अनेक वर्ष आइसलँडवर डासांचं अस्तित्व नव्हतं. त्यामुळे इथे अचानक 3 डास कसे सापडले यामुळे संशोधकांकडून आश्चर्य व्यक्त केलं जातंय. आइसलँडमध्ये ब्योर्न हजलटासन नावाचे एक कीटकप्रेमी आहेत. आइसलँडची राजधानी रेकजाविकच्या नैऋत्येला असलेल्या कजोस या हिमनदीच्या खोऱ्यात ते राहतात. ब्योर्न यांना किडे पकडण्याची आणि त्यावर संशोधन करण्याची आवड आहे. त्यातूनच त्यांनी तिथल्या परिसरात किडे पकडण्यासाठी वाईनमध्ये भिजवलेल्या कापडाच्या पट्ट्याचा वापर करून एक सापळा तयार केला होता, जेणेकरून या सापळ्याकडे कीटक आकर्षित होतील. 16 ऑक्टोबरला आपल्या गार्डनमध्ये काम करत असताना त्यांना या जाळ्यात काही किडे अडकल्याचं दिसलं. सुरुवातीला या मुंग्या किंवा दुसरा कोणता कीटक असेल म्हणून त्यांनी दुर्लक्ष केलं, पण काही वेळाने नीट निरखून बघितल्यावर आपल्या जाळ्यात एक डास अडकल्याचं त्यांना समजलं. त्यानंतर त्यांना या जाळ्यात अजून 2 डास सापडले. डास तेही आइसलँडमध्ये, म्हणून ब्योर्न यांना त्यावर विश्वास बसत नव्हता. म्हणून त्यांनी हे खरंच डास आहेत का नाही हे तपासायचं ठरवलं. त्यासाठी त्यांनी हे डास आइसलँडिक इन्स्टिट्यूट ऑफ नॅचरल हिस्ट्रीमधले कीटकशास्त्रज्ञ मॅथियास अल्फ्रेडसन यांच्याकडे पाठवले. लॅबमध्ये तपासणी केल्यावर हे कीटक डासच असल्याचं स्पष्ट झालं. मॅथियास यांच्या म्हणण्यानुसार हे क्युलिसेटा इन्युलाटा प्रजातीचे डास आहेत. हे जंगली प्रजातीचे डास म्हणूनही ओळखले जातात. या प्रजातीचे डास हे प्रामुख्याने युरोप, उत्तर आफ्रिका आणि उत्तर सायबेरिया या भागात आढळतात.
या प्रजातीचे डास थंड वातावरणातही जिवंत राहू शकतात. आता या प्रजातीच्या डासांपासून कोणत्याही प्रकारचा आजार होत नसला तरी हे डास चावल्यामुळे सेल्युलायटिस म्हणजेच चावलेल्या जागेवर आग आणि जळजळ होऊ शकते. पण हे डास आइसलँडमधल्या वातावरणात सापडल्यानं आता चिंता व्यक्त केली जाते. आइसलँडमध्ये डास सापडण्याच्या घटनेकडे हवामान बदलाचा मोठा भाग म्हणून बघितलं जातंय. पण साहजिकच एक प्रश्न आहे, तो म्हणजे आइसलँडमध्ये डास का सापडत नाहीत? तर याची अनेक कारणं सांगितली जातात. पहिलं म्हणजे आइसलँडचं वातावरण. आइसलँडचं टेम्परेचर हे साधारणतः 5 ते 6 डिग्री असतं. त्यामुळे या भागात फ्रीज आणि थॉ म्हणजे गोठणं आणि वितळण्याची प्रक्रिया कायम होत असते. संशोधकांच्या म्हणण्यानुसार आइसलँडमध्ये ही प्रक्रिया 3 वेळा होते, ज्यामुळे या वातावरणात डासांची लार्वा आणि अंडी ग्रो होत नाहीत. आइसलँडच्या वातावरणामुळे डासांच्या प्रजननाला अडथळा निर्माण होतो, त्यामुळे इथे डास आढळतच नाही. दुसरं कारण म्हणजे इथे सापडणारे गरम पाण्याचे कुंड. आइसलँडमध्ये ज्वालामुखी मोठ्या प्रमाणात आहेत, त्यामुळे तिथं गरम पाण्याचे कुंड सुद्धा आढळतात. या गरम पाण्याच्या कुंडामध्ये डासांची अंडी वाढू शकत नाही. तिसरं कारण म्हणजे आइसलँडची भौगोलिक स्थिती. जर आपण आइसलँड बघितला तर तो अटलांटिक महासागराच्या अगदी मध्यात आहे, त्यामुळे दुसऱ्या कोणत्या प्रदेशातून इथं मच्छर उडून येऊ शकत नाही. याच कारणामुळे आइसलँडमध्ये डास सापडत नव्हते. पण आता एवढी वर्ष डास सापडले नाहीत, मग अचानकच आइसलँडमध्ये डास कसे सापडले? इथे डास येण्याचं नेमकं कारण काय? तर सध्या तरी याबद्दल अजून काही ठोस पुरावा मिळालेला नाही. याबाबतचं संशोधन अजूनही सुरूच आहे. काही संशोधकाच्या म्हणण्यानुसार आइसलँडमध्ये सापडलेले हे डास मालवाहू जहाजं किंवा कंटेनरद्वारे इथे आले असू शकतात. आइसलँडमध्ये मागच्या काही वर्षात पर्यटन मोठ्या प्रमाणात वाढलंय. आइसलँडमध्ये व्यापारही मोठ्या प्रमाणावर होतोय. याआधीही 1980च्या आसपास एक डास ग्रीनलँडहून आलेल्या विमानातून आइसलँडमध्ये सापडला होता, पण इथल्या वातावरणात तो फार काळ जगू शकला नाही. पण मागच्या काही काळात या आइसलँडच्या तापमानात कमालीचा बदल पाहायला मिळतोय. इथल्या काही भागांमध्ये सरासरीपेक्षा 10 डिग्री सेल्सिअस जास्त उष्णता नोंदवली गेली. डासांच्या वाढीसाठी उष्ण हवामान हे महत्त्वाचं असतं, त्यामुळे आइसलँडचं वाढलेलं तापमानच तिथे डास सापडण्यास कारणीभूत असल्याचं म्हटलं जाते. डासांची अंडी वाहतुकीच्या माध्यमातून किंवा मग पर्यटकांसोबत इथे आली असावी असा अभ्यासकांचा अंदाज आहे. याशिवाय आइसलँडमधल्या वातावरण बदलामुळे इथल्या पाण्यात मॅक्रेल सारखे मासे सुद्धा सापडत आहेत, जे पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून धोकादायक असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. सध्या तरी या घटनेमागे वातावरणात झालेला बदल हेच एकमेव कारण समोर आले. मागच्या काही महिन्यात आइसलँडच्या काही भागातलं तापमान 20 ते 25 डिग्रीपर्यंत पोहोचलं होतं. आइसलँडच्या पश्चिम भागात असलेलं ओक जोकुल ग्लेशियर वितळलंय, ज्याचा परिणाम हा तिथल्या स्थानिक पर्यावरणावर होताना दिसतोय. पुढे सुद्धा अशीच तापमान वाढ होत राहिली तर अजून या भागात न आढळणारे कीटक आपल्याला आइसलँडमध्ये पाहायला मिळतील अशी शक्यता वर्तवली जाते. फक्त आइसलँडच नाही तर वाढत्या ग्लोबल वॉर्मिंगमुळे युरोपात सुद्धा एडिस इजिप्ती प्रजातीच्या डासांची अंडी सापडले. त्यामुळे हे बदलत चाललेलं वातावरण सगळ्या जगासाठी धोक्याची घंटा असल्याचं अनेकांचं मत आहे. आइसलँडमध्ये डास सापडण्याच्या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.